चल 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 इकडे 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 चल पहिली इथे ये मांडीव माझ्या.
हे मी काय बोलू, तूच बोल.
मुकाला.
बघ ना.
हो तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या लाईव्ह मध्ये.
तू बोला
अरे हिला म्हणा बोल इकडे ये, हे पहा हर्षू, बस इथं इथं बस.
बोला.
ओ या. तर दिसतंय का मित्रांनो? म्हणा जेवण झालं का तुमचं?
डाली जेवण झालं का
तुमचं
तुमचं?
नमस्कार बोल हर्षू, बोल म्हणा नमस्कार यूट्यूब फॅमिली,
नमस्कार युट्यूब फॅमिली,
तुमचं जेवण झालं का? बोल,
जेवण झालं का?
मेसेज करा म्हणावा.
मेसेज करा.
कोणी आपल्याला
माझी व्हिडिओ आले आवडते का?
<laughs> आवडतात म्हणतात, आवडतात म्हणतात म्हणावा. लाईक करता का त्यांना विचार,
त्यात त्यांच्यात लाईक करतात का?
माझ्या व्हिडिओंना लाईक करता का तुम्ही?
माझ्या व्हिडिओला लाईक करतात का?
माझे व्हिडिओ आवडतात तुम्हाला?
माझे व्हिडिओ आवडतात का?
हो म्हणतात ते. तर मित्रांनो जे कोणी लाईव्हला असेल त्यांनी मेसेज करा. स्वराज्य भटकंती नमस्कार नमस्कार. झालं का तुमचं जेवण वगैरे झालं का? आवरली का कामं? स्वराज्य भटकंती लाईक करा आपल्या लाईव्हला. व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? आम्ही बाहेर बसलेलो आहे, कारण की घरात छोटं बाळ झोपलेलं आहे ना, त्याच्यामुळे आम्ही बाहेर बसलेलो आहे. हो झालं, हो झालं म्हणताय. ओके ओके, तुमचं झालं का? हो आमचं झालंय, आमचं आत्ताच आवरलेलं आहे सगळं. मग म्हणलं थोडा वेळ लाईव्ह घ्यावा, बसलोय. हो दिसतंय. ओके ओके. हर्षू उन्हात जाऊ नको, इथं बस. त्यांना म्हणावं आमचे ते बघ इकडे स्वराज्य भटकंती कोण बोलतंय, इकडे ये ना.
असेच करते घरी पण.
हो हो दिसतंय म्हणताय.
डुंबू बोलू का?
ही माझ्या बहिणीची मुलगी आहे, दोन नंबरच्या बहिणीची मुलगी आहे माझ्या ही.
डुंबू.
कितीला आहे बाळा तू? पहिलीला आहे ना? दुसरीला आहे ती आता. आणि हे येड, हे येडं दिसतंय का तुम्हाला? हे इकडे उभं राहिले याच्यावरती, गोदड्यांवरती, गोदड्या बाहेर ठेवलेल्या आहेत. हे पहा मित्रांनो, कुठे आहे आता मी? आता माझ्या आईच्या आईच्या घरी आहे. आता बसले मी
One, two, three.
इकडे. हर्षू आईच्या घरी आलेले आहे माझ्या.
म्हणून मी आईच्या घरी आलेले आहे माझ्या.
सांग म्हणा इकडे.
One, two, three.
हे पहा कसे मस्ती करतीये. दिसते का तुम्हाला मित्रांनो ही?
बटे बटे. अशा
कारण की बाहेर ऊन आहे ना, त्यामुळे थोडंसं चमकते मोबाईलमध्ये.
अशा.
व्हिडिओ क्लिअर दिसतोय ना? पडशी ना हर्षू, मार खाशील मग. लाईक करा. हाय हाय हाय.
कमेंट करा, कमेंट करा,
हा हे पहा, ती सांगतीये काय करायचं, कमेंट करा म्हणतीये हर्षू.
कमेंट करा.
तर कमेंट करा आणि जे कोणी आपल्या लाईव्हला आहे त्यांनी लाईक करा. जर कोणी नवीन असेल तर त्यांनी चॅनेलला आपल्या सबस्क्रायबर करा.
शंभर आहे का? शंभर आहे ना तो.
चर चर बोलती का लय? हा हो, केलं लाईक. Thank you, धन्यवाद लाईक केल्याबद्दल thank you. Like केलेलं मला एक पण इथं दिसत नाहीये, तर लाईक करा सर्वांनी. कोणी नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनेलला सबस्क्रायबर करा. मेसेज, जेवण झालं का? हो, आत्ताच जेवण झालेले आहे, आत्ताच आवरलेली आहे सगळी कामं. हर्षूला झोपवायचं आहे, पण म्हणलं त्याच्या आधी थोडासा लाईव्ह घ्यावा,
बाबा
म्हणून थोडा वेळ लाईव्ह घेणार आहे मी. हर्षू पडशील. हर्षू मस्ती करतीये.
मी चलो आशबादे.
हा इकडे इकडे येऊन बोल, इकडे.
आचू पातो आचू पातो आचू पातो आचू पातो
हा इकडे येऊन बोल. ओके म्हणतात ते. तर अजून कोण आहे आपल्या लाईव्हला, त्यांनी मेसेज करा.
आचू पातो आचू पातो
अय्या. असं काय म्हणजे काय? पप्पा कुठे गेले म्हणा. पप्पा काय करते हर्षू?
ताती बागे
हर्षू खूप मस्ती करतीये. आता तिला झोपवायचंय, त्याच्यामुळे ती मस्तीला आलेली आहे.
आते
तर हे पहा कशी नाटकं चालली आहेत तिची.
आते ते
आणि ही माझ्या बहिणीची मुलगी आहे. काय म्हणती ती?
तिला दाखव.
हा दिसती ती, हे बघ ना, हे बघ, हे बघ दिसती. हाय म्हणा, हाय हाय कर, हाय कर,
हाय का? हाय रे बटे.
हाय. काय करते ती? ती मस्ती करते आरोही सोबत. पा, तिचं नाव आरोही आहे. दोन नंबरच्या बहिणीची मुलगी आहे माझ्या ती. गपगा.
तिचा दात पडला आहे का? बघू बाळा. नाही नाही, तिचा दात नाही पडलेले, तिचे दात आहे ते, पण हर्षूचे दात काय गेले ते सगळे. हर्षूचा दात पडलाय. पडला नाही म्हणजे ते कॅडबरी वगैरे खूप खाती ना, त्याच्यामुळे तिचा दातच किडले ते. तुमचं झालं का जेवण यच? जेवण झालं का तुमचं? तुमच्या चॅनेलचं नाव फक्त यच येते इथं. तुम्ही चॅनलचं नाव हे करा थोडंसं.
सगळ्यांनी सगळ्यांच्या.
बोलू नको.
अजून कोणी आपल्या लाईव्हला, त्यांनी मेसेज करा.
दाखव तिला दाखव.
हे पाय येड, हे इकडं झोपलंय.
बाबा
शाळेत गेली नाही का आरोही?
झोपते तुम्हाला.
आज नाही शाळेत गेली. आज भाऊ गेलेले होते लवकर आणि तिची शाळा आठ साडेआठ वाजता असतीये, त्याच्यामुळे ती आज गेलेली नाही शाळेत.
आय बोलू नको.
उद्यापासून जाईल ती शाळेत. आज नाही गेली शाळेत. भाऊ सहा वाजताच गेले होते, म्हणजे माझे वडील. तिला सोडवायला कोणी नव्हतं इथून, मग तिने आज सुट्टी घेतली.
अशी
ओके म्हणतायत. ओके ओके, धन्यवाद. आणि हे पहा, हे इकडं झोपलेलं आहे.
अरे तू मागं पडशील.
काय इकडे बोलायचंय, चल बोलून घे. जेवण झालं का? हो जेवण झालंय आमचं. तुमचं जेवण झालंय का?
किती वेळा विचारते जेवण झालंय का?
मग एकच नाहीये, खूप सारी माणसं आहेत, मग बोलत्यात.
फोटो एकच येतोय पण. हर्षू इकडे ये.
जेवण झालं का? हो झाले.
अगं बाई.
आपल्या लाईव्हला लाईक करा. लाईक करायचे आपल्याला काही पैसे द्यावे लागत नाहीयेत, फक्त एक असं लाईकचं बटन दाबायचंय. लाईक करा सर्वांनी. आणि आवाज येतोय का व्यवस्थित? हवेचा आवाज येत नाहीये ना? आवाज येतोय का सांगा मला.
इकडे ये हर्षू.
ना इकडे नाही, इकडे आई.
हो झालं म्हणतायत. ओके ओके, तर मग आता तुम्हाला कामाला जायचे असतील.
अशा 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 नाही नाही नाही.
बस इथं.
हे बघ काय पाठवते.
अं, हे काय मनोज दादा काय म्हणतायत? सर का एक मिनिट. हॅलो मा हॅलो मॅम, कसे आहात? मनोज दादा आम्ही एकदम ठीक आहे. आम्ही आता आईच्या घरी आलेलो आहे. तुम्ही काय करताय? तुमचे जेवण वगैरे झाले का मनोज दादा?
आय
हर्षू बोल त्या काकांना, म्हणा हाय काका. खाली बस.
मी बोलू?
बोल म्हणा हाय काका.
हाय काका.
तर ही माझ्या बहिणीची मुलगी आहे. मी इकडं आईकडं आलेली आहे माझ्या. हो आता जायचंय कामाला. ओके ओके, आता जायचंय का कामाला? ठीक आहे.
कामाला.
ए हर्षू अशी मध्ये मध्ये डिस्टर्ब करतीये सारखी बोलायला.
लाईक केले आहे. धन्यवाद धन्यवाद मनोज कुमार दादा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आणि आज आमचा कॉमेडी व्हिडिओ येणार आहे, तर खूप इंटरेस्टिंग कॉमेडी व्हिडिओ आहे, तुम्ही पहा. संध्याकाळी साडेसात सातच्या दरम्यान पोस्ट होणार आहे शॉर्ट व्हिडिओ, तर सर्वांनी पहा. म्हणजे थोडं कॉन्टेंट आम्ही बदललेले आहे, थोडंसं कॉमेडीचे, पण मी माझ्या सासूसोबत व्हिडिओ केलेला आहे. मुले छान आहेत. हो हो, मुले छान आहेत. आणि ही हर्षू पहा इकडे मस्ती करते.
कपडे काढले.
आणि ही माझ्या दोन नंबरच्या बहिणीची मुलगी आहे, मोठी मुलगी ही. ही पण खूप मस्तीखोर आहे.
दाखव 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 दाखव
नको हल्लो कर.
दाखव ना दाखव ना दाखव.
बाळ झोपले का? हो हो, नाही बाळ झोपलेलं नाहीये, बाळ आता खेळते. बाळ आत्ताशी उठलेलं आहे, सकाळपासून झोपलेलंच होतं ते, आता उठले, ते खेळते आता. आताच मी त्याला आज त्याला आंघोळ नव्हती घालायची, त्याचे अंग वगैरे गरम पाण्याने पुसून घेतले, त्याचं मी आवरलं, कपडे वगैरे घातले. आणि हर्षूला पण झोपवायचं आहे आता, थोड्या वेळाने मी झोपवणार आहे, म्हणून त्याच्या आधी म्हणलं लाईव्ह घ्यावा थोडा वेळ, म्हणून लाईव्ह चालू केला होता. ऊन खूप लागते इकडं, भरपूर ऊन आहे, असं पायी चटचटा भासतात ते. वहिनी बाहेर बसून लाईव्ह करताय का? हो चिकू, बाहेर बसूनच लाईव्ह करते, कारण की आत माझ्या बहिणीचं छोटं बाळ आहे, ते झोपलेलं आहे. मला दोन बहिणी आहेत, तिचं पण एक मुलगा मा हर्षू एवढाच आहे आपल्या, तो पण झोपलेला आहे आणि छोटं बाळ पण झोपलेलं आहे, त्याच्यामुळे आवाज येतो आतमध्ये खूप, म्हणून बाहेर लाईव्ह करते मी. तर तुझं जेवण झालं का चिकू? काय करतोय आता? बरं म्हणतात, ओके ओके.
इकडे नको येऊ.
गपगा.
ए गप्पे.
काय दिसत काय काय दिवस आले वहिनीवर, डायरेक्ट घराच्या बाहेर. असं नाहीये चिकू, डायरेक्ट घराच्या बाहेर नाही, आईच्या घरी कधी आपल्याला असे दिवस येत नाही. आई वडिलांचं घर कायम आपल्यासाठी असतं, कायम त्यांचे दरवाजे उघडे असतात ते आपल्यासाठी. ते छोटं बाळ, दोन्ही पण छोटी बाळ माझ्या बहिणीची दोन्ही पण छोटी बाळ झोपलेली आहेत, आवाज येतो असा आपण बोलल्यावरती, त्याच्यामुळे मग बाहेर बसावं लागले. मला घराबाहेर कोणी काढू शकत नाही, अजूनही या घराची दादा आहे मी, कळलं का चिकू? आणि यच तुम्हाला हसतायत, चिकू चिकू हसतायत तुम्हाला ते. दिस मेसेज is hold म्हणतात ते. ओके. वहिनीवर सिरियस झाली? नाही नाही, सिरियस नाही चिकू. तू तर काय, तू असं फिरून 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 प्रश्न विचारितो. तुझं जेवण झालं का चिकू?
आई आई
तयारी चालली का नाही अजून? आज किती तारीख आहे? मला
आई
आज वीस तारीख आहे.
माझे
तयारी झाली का नाही चिकू मग अजून?
माझं माझं
थांब थांब.
म्हणजे नवऱ्याकडे असल्यावर काय बाहेर असती का? चिकू विचारता ते तुला. वहिनी तुम्ही घराच्या दादा आहे मग. ओके दादा.
ते असं आहे ना.
ए जे शेवंती शेवंती आहे पुऱ्या.
रील्स
म्हणजे काय म्हणायचं चिकू तुला? हो झाली ना तयारी. ओके ओके, सगळी तयारी झाली का चिकू? आणि इकडे खूप ऊन लागते, ऊन भरपूर आहे इकडे. चालू हो झाली तयारी चालू आहे. ओके ओके, छान तयारी करा. आमच्या ताईंना पण तुमचं झालं का टिळा झाला का? आमच्या पण लाईव्हला यायला सांगा आमच्या ताईंना, म्हणजे आमची पण ओळख होईल. यच म्हणजे हर्षल दादा आहे का? हो हो, यच म्हणजे हर्षल दादा आहे. त्यांचं ते दुसरं अकाउंट आहे, ते त्याच्यावरनं चॅट करतायत. यच म्हणजे हर्षल दादाच आहे ते. <laughs> ही माझ्या चिकू ही माझ्या बहिणीची मुलगी आहे. हा काय एक मिनिट हा. अच्छा मस्त आहे, thank you बोल त्यांना. अरे म्हणा thank you.
Thank you.
Harshu उठ गा एक मिनिट, एक मिनिट मित्रांनो. हो चिकू मी I am Harshal. अच्छा बघ चिकू ते सांगतायत I am Harshal म्हणताय. हर्षू उठ की. हा बघ, म्हणजे मला हर्षू अशी मध्ये मध्ये डिस्टर्ब करते ना, त्याच्यामुळे मला लाईव्ह घ्यायला जास्त जमतच नाहीये.
कपडे कपडे मी घालते.
ए
हे तिला झोपाव मग कर.
तिला झोपवायलाच पाहिजे नाही आता. दादा डायरेक्ट इंग्लिश मध्ये सांगत आहे.
ना कपडे घाल लवकर.
हा मग दादाला इंग्लिश फास्ट बोलवतो बाबा. हर्षू
कपडे घाल, कपडे घाल लवकर, लवकर कपडे घाल,
थांबा बरं का मित्रांनो एक मिनिट. तू मला मार खाशी ना, मग चल घरी आपल्या, चल घरी जायचं.
घाल लवकर कपडे. नको.
मग घे कपडे घालून लवकर.
हाय.
चेन लवकर तिचे.
पाणी प्यायचे,
इकडे
पाणी
हा देते आई देते. इकडे तू.
गरम गरम.
ते चिकू काका काय म्हणतायत तुला बघ. हो चिकू मी खुश आहे ना म्हणून.
चुकू का काय ते बाय
चिकू नको म्हणाली ती पण घरी नाही, घरी नाही जायचं.
सोड ना. अयो तिच्या डोळ्याला काय लागलं?
नको नको म्हणाली ती पण घरी नाही जायचं.
यायचंय का?
ओके ओके चिकू हे काय म्हणतात ते? हो चिकू मी खुश आहे ना म्हणून. ओके ओके चिकू दादा, तुझे दादा खूप खूप हे दिसतात ते, खुश दिसतात ते.
जा.
मग जाऊ का नको मी तिकडं सांग चिकू.
मला गरम पाणी.
तुमचे दादा खूप खुश आहेत कारण की मी इकडं आले म्हणून.
अगं माझी माझी कर.
सांग मग, जाऊ का नको मी तिकडे? ए गप गा.
चालतंय.
ते बघ आईने पाणी आणले. पी. हर नाईवली गरम नाही का हे नाही का ते नाही का. हर्षूची खूप नाटकं असतात ते इकडं आल्यावरती. जर ते कोणी आपल्या लाईव्हला असेल त्यांनी लाईक करा, नवीन कोणी असेल तर सबस्क्रायबर करा.
पाणी प्यायचं का तुला?
विचारले ना वहिनी कपडे घाल घरी जायचं.
हा, तिला म्हणते तिला पाणी प्यायचं.
चिव बोलली ना की नको, नाही नको नाही जायचं. हो हो, चिवचं म्हणणे आहे की नाही जायचं तिकडं, इकडंच राहायचंय. म्हणजे तिला तिचं मन शांत होस तोपर्यंत तिला इकडंच राहायचंय असं तिचं म्हणणे आहे. ती जेव्हा म्हणत नाही ना आई तिकडं चल म्हणून, तोपर्यंत नाही जाणार मग. तिला इकडं करमत, इकडं कसं मोकळं आहे ना, आईच्या इकडं सगळं मोकळं आहे खेळायला. अं, म्हणजे असं अंगणाच्या बाहेर निघालं का माती वगैरे सगळं खेळायला आहे. तसं आमच्या इकडं एवढं बाहेर निघायला जमत नाही, तिला खेळता येत नाही बाहेर जास्त जास्त करून. ती फक्त अं, जिन्याने नाही का आपलं खालीवर खालीवर करत राहती, जावरती ये खाली.
आमच्या
आणि इथं कसं मन मोकळेपणाने तिला खेळता येतं, माती खेळता येते. बोलायचंय तुला काही? हां बोल.
लाईक
माती आहे आमच्या इकडं.
हम्म बघा ती बिल बोलती मित्रांनो. सांग त्यांना म्हणा आम्ही जायचं का आपल्याला आपल्या घरी, पप्पाकडे जायचं का?
नको नको
तर हे पहा मित्रांनो, ती नको होते.
नको बोलते
चिकू काका हसतायत. का नाही जायचं बाळा तिकडं?
नाही, इथं जायचं.
का बरं? इथंच राहायचं?
म्हणजे मज्जा वाटते.
काय इथं?
मग मग मग
हम्म
इथं जायचं, इथं जायचं.
असं दिसत नाही त्यांना, दिसत नाही. असं मोबाईल धरायचा असतो. काय काय खरं नाही हो.
मावशी ही बघ ना, ती येते मध्ये मध्ये तिला यायचं बघ.
इथं जायचं इथं.
बरं येऊ दे, येऊ दे. तर मित्रांनो ही माझी सगळ्यात छोटी बहीण आहे, म्हणजे चुलत बहीण आहे माझी सगळ्यात छोटी ही. ही माझ्या बहिणीची मुलगी, ही मी, आणि हे माझं हर्षू, येड हर्षू.
नको बाई, नको नको बाई.
हो का? पप्पाची आठवण येत नाही का हर्षू? हर्षू पप्पा विचारतायत की पप्पाची आठवण येत नाही का?
पप्पाची आठवण येत नाही.
पप्पाची आठवण होती का तुला? हा म्हणते, हो हा म्हणती पप्पाची आठवण. जायचं का पप्पाकडं?
नको.
हे पहा नको म्हणती ती. पप्पाकडे जायचं का तर नको म्हणती. काय करायचं मग? इकडे इकडे, इथं सांग, इथं सांग, इकडे इथे ये ना.
काय कशाला?
अरे घे ग तिला इकडं.
जा तिला आणि मी मी तोपर्यंत जायचं दे.
कोण नाही पळायला मोकळं तुझ्या माग. गेली घरात निघून ती. पप्पालाच बोलून घ्या. हो आता पप्पालाच बोलून घ्यायला लागणार आहे इकडं, कारण की तिला इकडं खूप करमलंय. ए बाळा इकडे ना गं, ऊन लागतंय. बंद करू का मग मी?
हा हा
करू का बंद? मग इकडे बंद करू आपण इकडे.
करू.
तू झोपल्यावर मी चालू
आणि पप्पाला जेवू घाला आल्यावर. पप्पाला जेवू घालतोय आम्ही, पण पप्पाला कधी बी आपण म्हणलो ना पप्पा जेवायचं का जेवायचं का, तर पप्पा नकोच म्हणतात. ते ते नाही जेवते, साधा चहा पण घेत नाही येते. त्यांना नाही आवडत, त्यांना टाइमच नसतो. त्यांना सोडवलं का लगेच रिटर्न जायचं असतं. कधीच म्हणणार नाही जेवतो म्हणून.
बाळूचं पडलं बघ पायाचं.
पडू दे थांब. असं आहे त्यांचं. त्यांना आपण म्हणलो ना का जेवायचं म्हणून, जेवायचं का किंवा काय, का नाहीच म्हणणार ते.
बोल ना.
हर्षू इकडे तू लवकर लवकर इकडे नाही ते बघ, मी मारी ना तुला.
चल ती तोपर्यंत एकटी आपण दोघं.
इकडे लवकर. पप्पा पप्पा विचारतायत इकडे, नीट सांग त्यांना. चल इकडे एक मिनिट, आपण हर्षूलाच विचारू. पप्पाची आवड नाही वाटतं सासूर सासूरवाडीचे.
बोल ना मला ते म्हणते बोल.
थांब जरा एक मिनिट. ए थांबा हो. बस थांब, बोल. तुला जायचं कडं पप्पाकडं?
नाही
हा इकडून बोल इकडून.
हा नाही जायचं.
नाही.
तुला पप्पाची आठवण येत नाही? येते का पप्पाची आठवण?
ए मावशी तिला बोलू ते काय बोलायचं ते.
येते का पप्पाची आठवण तुला? हा का नाही बोल. पप्पाची आवड नाही वाटतं सासूर सासूरवाडीचे. हो हो, त्यांना हॉटेलमध्ये जेवायचं असेल. कोणाला हॉटेल? हा अच्छा, यांना हॉटेलमध्ये जेवायचं असेल. हो हो, हॉटेलमध्ये जेवायचं असेल, त्याच्यामुळे ते नको म्हणतायत जेवायला.
ए मावशी बघ काय म्हणते.
एकदा विचारतात जेवायचं का म्हणून. अरे अहो एकदा नाही, यांना कितीतरी वेळा यांच्या वाट्याचा स्वयंपाक जरी करून ठेवला ना का तरी नाहीच जेवणार ते.
हाय मित्रांनो
त्याच्यामुळे आपण एकदाच म्हणायचं मग जेवायचं का नाही जेवायचं तर जावा तुम्ही हॉटेलला जेवा जाऊन. हो हॉटेलमध्ये जेवण पाहिजे.
ए हिला बघ काय म्हणायचंय.
हो हो हो, ह्यांना गपगा. हो हो, हॉटेलमध्येच त्यांना जेवण पाहिजे नाही, त्यांना हॉटेलचं खूप आवडतं.
सांग की तिला.
इंदुरीकर महाराज म्हणतात ते काय खोटं नाहीये. वहिनी हे काय एकदाच विचार विचारतात जेवायचं का आहे. चिकू हे चिकू हे चेक ते सॉरी चेक हे. तर चिकू पुढं शेत नाही. एक मिनिट मी तुला दाखवते. हा हे पहा, हा पुढं रोड आहे आणि इकडं समोरच माझ्या चुलत्यांची घर आहेत. आणि इकडे कपडे, इथं टॉयलेट बाथरूम आहे, इकडे इथं खाली पाण्याची टाकी आहे आणि त्याच साईडला आपली आणखीन काही जागा आहे. हे पहा इकडे इकडे पूर्ण अशी घर आहेत. पाहिलं का चिकू? आम्ही शेतात नाहीये, आम्ही प्रॉपर गावात, म्हणजे हे चौकच चौकच म्हणावं वाटतं, चौकातच आहे. आणि पुढं माझी छोट्याशा याच्यात दिसले असेल चुलती, तिचं ग भांडी सा भांडी काढल्या ते तिने घासायला, सगळी भांडी काढलेली घासायला तिने.
तुगली तुगली चुकत चुकत
ये मध्ये येऊन बोलायचं डायरेक्ट.
येस, माझी चुलती विचारतीये यूट्यूबचा लाईव्ह चालू आहे का, तर तिला म्हणलो हो. का रे चिकू, तुला असं वाटलं का पुढं शेत आहे म्हणून?
तर ओके, चला मग. किती वाजले ते? एकोणपन्नास. चला तर मग आता यांना पण जायचं आहे कामाला आणि चिकू मला पण हर्षूला झोपवायचं आहे आता. तर मग मी आता संध्याकाळी या आपल्या लाईव्हला, पावणे आठ वाजता ते लाईव्ह चालू करतील. सगळ्यांनी त्यांच्या लाईव्हला यावा आणि मी पण लाईव्हला येईन त्यांच्या. बोलूयात आपण तिथं पण छान छान अशा गप्पा मारूयात आपण तेव्हा पण. जातो कामाला आता. ओके ओके, तुम्ही कामाला जावा आणि मी पण आता लाईव्ह बंद करणार आहे. मला हर्षूला झोपवायचं आहे, कारण की ती नाही झोपली तर खूप त्रास देती. आणि इकडं आईच्या इकडं म्हटल्यावरती ती कोणाकडे इकडं जात पण नाही एवढी, काही नाही. दादा काय जेवण केलं? चिकू तुम्हाला विचारताय जेवण केलंय का? दादा स्वयंपाक कुणी केला मग? स्वयंपाक आईने केला होता त्यांच्या, की बाहेरचं बाहेरचं नाही, त्यांची आईने स्वयंपाक केला होता, भाजी भाकरी. मी नसले का ते आईकडं असतात ते जेवायला. चिकू तुला सांगते मी. अच्छा हो, बाहेर नाही खाती. आता मी इकडं आहे तोपर्यंत म्हणजे आईकडं जेवण करतील ते. आमच्या घरी म्हणजे असंच असतं. आमच्या ताई माझ्या जाऊबाई जरी गावाला गेल्या तरी पण आमचे भाऊजी वगैरे आम इकडंच असतात ते जेवायला. चला तर मग चिकू करते मी बा बंद. आणि जे कोणी आपल्या लाईव्हला असेल त्यांनी लाईक करा आणि कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्रायबर करा. आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात ते कपल. आणि संध्याकाळी जे कोणी आत्ता आपल्या लाईव्हला आहे त्यांनी संध्याकाळी पावणे आठ वाजता सगळ्यांनी लाईव्हला या. आणि मी मी पण मध्ये वाटलं तर मला मी पाच साडेपाचला पण माझा मी लाईव्ह चालू करेन. आईने केलं होतं जेवण चिकू? हो हो, सांगितलं मी चिकूला. आईने जेवण केलं होतं. गुड नाईट, आता दुपारचं झोपायला. हो हो चिकू, गुड नाईट. आता दुपारचं झोपायचंय, म्हणजे मी नाही झोपणार, हर्षूला झोपवणार आहे. मी हर्षू झोपल्यावरतीच चालू करणार होते लाईव्ह, पण हर्षू झोपायला खूप वेळ लावतीये, चार वाजले असते मला. त्याच्यामुळे मग मी म्हटलं आत्ताच आपला थोडासा लाईव्ह लाईव्ह घ्यावा दुपारचा. ओके चालते. तर मग मी पाच सहा वाजता पुन्हा लाईव्हला येईन, त्यावर पण आपल्या लाईव्हला सगळ्यांनी या आणि कोणी नवीन असेल त्यांनी लाईक करा. ओके चला बाय.
खत्म बाबा खत्म हो गया लाइव बाबा.